मनोज जरांगे पाटील यांच्यावर आता संचारबंदीचं उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल केल्यानंतर आज बीड जिल्ह्यातील इंटरनेट सेवा दिवसभर बंद ठेवण्यात आली होती. तर 38 ठिकाणी चेकपोस्ट लावण्यात आल्या आहेत. सीमा भागांमध्ये देखील चेकपोस्ट लावण्यात आलेल्या आहेत. तर बीड जिल्ह्याच्या प्रत्येक चौकात चौकात सध्या पोलीस तैनात आहेत. काल जरांगे पाटील आक्रमक झाले होते आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर स्वरूपाचे त्यांनी आरोप केले होते. तर गृहमंत्री फडणवीसांचा एकेरी शब्दात उल्लेख देखील केला होता आणि यानंतर आता जरांगे पाटलांवर बीड जिल्ह्यात दोन ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जरांगे पाटील आक्रमक होत काल सागर बंगल्याच्या दिशेनं रवाना झाले होते. मात्र मध्यरात्री संचारबंदी लागू केल्यानंतर अंतरवाली सराटीत जरांगे पाटील परतले आणि यानंतर आता ही मोठी बातमी समोर आलेली आहे. बीड जिल्ह्यात मनोज जरांगे पाटील यांच्यावर जमावबंदीचं उल्लंघन केल्याप्रकरणी शिरूर आणि अंमळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही पोलीस ठाण्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रस्ता रोको आंदोलन जरांगे पाटलांच्या सांगण्यावरून करण्यात आल्याचं यामध्ये म्हटलंय. तर संचारबंदी लागू असताना देखील हा रस्ता रोको करण्यात आल्यामुळं आता हा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आरोपींच्या यादीमध्ये जरांगे पाटील यांचं देखील नाव आहे. दरम्यान पुढील कारवाई देखील केली जाण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते आहे. तर या कारवाईनंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये एकनाथ शिंदे हे लिमिट क्रॉस केल्यानंतर मी करेक्ट कार्यक्रमच करतो असं म्हणतायत. यामुळे आता संतप्त अशा प्रतिक्रिया मराठा समाजातून व्यक्त होताना पाहायला मिळत आहेत. तर फडणवीसांवरील टीकेनंतर आणि जरांगे पाटलांनी त्यांच्याबद्दल केलेल्या एकेरी उल्लेखानंतर सुडबुद्धीनं ही कारवाई केली जात असल्याचं मराठा बांधवांचं म्हणणं आहे. आणि अशा पद्धतीने जर सरकारकडून कारवाई होत असेल तर मराठा समाज त्यांना जागा दाखवून देईल, अशा देखील आता प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत.